सैनिक म्हणून ज्यांची ओळख, आजच्या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उद्योग मंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांना विनंती करतो, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांना विनंती करूया की आपण संबोधित करावं. छत्रपती श्री शिवाजी महाराज की! शिवसेना, शिवसेना.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या आजच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब, शिवसेनेचे उपनेते आणि महाराष्ट्र राज्य ओबीसी संघटनेचे महाराष्ट्राचे समन्वयक निलेशजी सांबरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले रुपेशजी म्हात्रे, शांतारामजी मोरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आमचे जिल्हा प्रमुख, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, माझ्यासमोर बसलेले अनेक कदाचित माजी जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, अनेक माजी नगरसेवक असतील, अनेक माजी पंचायत समिती सदस्य असतील, ते सर्व माजी लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित पदाधिकारी बंधू आणि भगिनी, भरत शेठच्या आगमनाची चाहूल लागल्यानंतर मी भाषणाला सुरुवात केलेली आहे, कारण भरत शेठ आल्यानंतर मी त्यांच्याकडे कार्यक्रम हँडओव्हर करणार आहे आणि मी रत्नागिरीला नेणार आहे. पण आज मला मनापासूनचा एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून आनंद आहे की चोवीस तासापूर्वी ही बैठक ठरली माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं, आणि चोवीस तासापूर्वी बैठक ठरलेली असताना देखील शेकडोंच्या संख्येनं शिवसेनेचे पदाधिकारी जमतात. याचा अर्थ भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त शिवसेनेचाच आवाज आहे आणि धनुष्यबाणाच्या शिवसेनेचा आवाज आहे, तर बाकीच्यांची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. प्रकाशजी, तुम्ही व्यासपीठावर आहात, निलेशजी आहेत, आमचे सगळे मातब्बर जिल्हा प्रमुख आहेत, संपर्क प्रमुख आहेत. आज आपण सगळ्यांनी एक संकल्प करून एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिला पाहिजे. महायुती करणं, युतीमध्ये जाणं, त्याच्यावर निर्णय घेणं हा एकनाथ शिंदे साहेबांचा अधिकार आहे. परंतु जो निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील त्या निर्णयाचा भगवा आम्ही भिवंडीवर फडकू हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे, आज शपथ घेण्याचा आजचा दिवस आहे. मगाशी सगळीच भाषणं मगासपासून जी ऐकतोय, मला असं वाटतं की या भिवंडीमध्ये आपल्यासारखं व्यासपीठ कोणाचं नसेल, एवढी ताकदीची मंडळी या व्यासपीठावर आहे. जसं आपण जवळजवळ सगळे एकत्र बसलेलो आहोत तसे सगळे मनानं देखील जवळ असण्याची आवश्यकता आहे. समोरचा आपला फायदा कधी घेतो? ज्यावेळी आपण जवळ बसतो आणि काम परक्याचं करतो. त्यावेळी शिंदे साहेबांना खऱ्या अर्थानं जर आपल्याला ताकद द्यायची असेल, मतभेद मनभेद तुमच्यामध्ये तर नसतीलच, पण जे ते असतील तर ते शिंदे साहेबांसाठी आपण सगळ्यांनी मिळून बाजूला ठेवले पाहिजे. आपण शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो, आपण धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेतो, आपण वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं नाव घेतो. मग या तिघांची जर आपण नाव घेत असू तर यांना अपेक्षित असलेलं काम या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये करणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपले विरोधक पक्ष काय करतायत याचा अभ्यास देखील आपण केला पाहिजे. आपण ज्या पक्षामध्ये पूर्वी सगळे काम करत होतो त्या युबीटीच्या पक्षप्रमुखांची आज पत्रकार परिषद झाली, आपण सगळ्यांनी बघितली असेल. माझं तर म्हणणं असं आहे की पदाधिकाऱ्यांनी विरोधकांच्या प्रत्येक प्रेस कॉन्फरन्स बघितल्या पाहिजे, त्यांचं आपण म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर आपली प्रतिक्रिया द्यायला देखील शिकलं पाहिजे. आज आपण जर बघितलं तर असं एक वातावरण तयार करण्याचा प्रश्न आहे, प्रयत्न करताय की हिंदी भाषा ही सक्ती झालेली आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण हिंदी भाषा ही सक्तीची झालेली नाही हे ठामपणानं शिवसैनिकांनी सांगितलं पाहिजे. हिंदी भाषा ही अनिवार्य झालेली नाही हे शिवसैनिकांनी सांगितलं पाहिजे. पण हिंदी भाषा सक्ती हा शब्द कधी आला ह्याचा देखील आपण सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. पाच वर्षापूर्वी मी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि युबीटीचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यावेळी केंद्र शासनानं दोन हजार वीसचं शैक्षणिक धोरण जाहीर केलं. ते शैक्षणिक धोरण स्वीकारायचं की नाही यासाठी युबीटीच्या पक्षप्रमुखांनी म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी एक कमिटी नेमली. त्या कमिटीचे अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर माशेलकर साहेब त्या समितीचे अध्यक्ष होते. एक वर्ष दोन वर्ष या सगळ्या गोष्टीवर अभ्यास झाला आणि त्याच मुख्यमंत्र्यांनी डॉक्टर माशेलकर साहेबांचा अहवाल स्वीकारला कॅबिनेटमध्ये. त्यावेळी मुख्यमंत्री कोण होतं? युबीटीचे पक्षप्रमुख होते. पण त्या अहवालात काय लिहिलं होतं हे शिवसैनिकांनी सगळ्यांना सांगितलं पाहिजे.
ज्यावेळी हे मुख्यमंत्री होते त्यावेळी यांचं मराठीवरचं प्रेम कुठे गेलं हे आपण सगळ्यांनी विचारलं पाहिजे. त्या अहवालामध्ये असं लिहिलं होतं की मराठी ही भाषा तर सक्तीची आहे, इंग्रजी भाषा देखील सक्तीची आहे, पण तिसरी भाषा हिंदी भाषा देखील पहिलीपासून बारावीपर्यंत सक्तीची केली पाहिजे. हा अहवाल युबीटीच्या पक्षप्रमुखांनी मुख्यमंत्री असताना स्वीकारला होता. म्हणूनच हिंदी भाषा सक्तीची हा शब्दप्रयोग आता करायला लोक लागलेली आहेत. पण माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका स्पष्ट आहे, आपल्या शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. आपल्या मराठी माणसावर आणि मराठी भाषेवर जर अन्याय करण्याचा प्रयत्न कोणी केला तर आम्ही गल्ली बोळामधनं आंदोलन करू. ही जी काय हाक वंदनीय बाळासाहेबांनी दिलेली होती त्यांचा विचार घेऊनच आपण पुढे चालतोय. आपण कुठेही वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराला डावलून डावलून काम करत नाही, हे देखील आपल्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. येणारे जिल्हा परिषद आहे, येणारे पंचायत समिती आहे, येणारे नगरपालिका आहे. आपण काम तर करत होतोच, परंतु आता निलेश सांबरेंची पण त्याच्यामध्ये भर पडलेली आहे. निलेशजी निलेशजी तुम्ही असाल, प्रकाश दादा असतील, सगळे आमचे जिल्हा प्रमुख असतील, त्यांनी एकत्र बसून निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि एकत्र बसून निर्णय घेतला की तो निर्णय भगव्याचाच झाला पाहिजे आणि भगवाच आपला फडकला पाहिजे. एवढ्या ताकदीनं आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी खरं तर आम्ही या महाराष्ट्रामध्ये फिरतोय. साहेबांनी वीस वीस तास काम करायचं, त्याच्यापेक्षा आपण तरी दिवसात दोन तास काम करूया या भावनेतनं आता आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आणि मंत्र्यांनी देखील, हे काय आम्हाला साहेबांनी आदेश दिले, पण आमच्या मंत्र्यांची देखील जबाबदारी आहे. ज्या व्यक्तीमुळं, ज्या शिवसेनेमुळं, ज्या धनुष्यबाणामुळं आज आम्ही मंत्र्यांची शिक्के अंगावर घेऊन फिरतोय, त्या माणसाला मोठं करण्यासाठी दोन तास नाही, आम्ही देखील वीस तास फिरलं पाहिजे, ही भूमिका घेऊन मंत्री सगळे बाहेर पडलेले आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. मी असं म्हणणार नाही की आम्ही अठरा तास काम करतो म्हणून तुम्ही अठरा तास काम करा. माझी आपल्याला विनंती आहे की निवडणूक होईपर्यंत दिवसाचे दोन तास जरी साहेबांना दिले तर आपण जे काय म्हणतोय मनापासून की भगवा फडकला पाहिजे, साहेब मोठे झाले पाहिजे, साहेब तर मोठे आहेतच, साहेबांना आता तुम्हाला मोठं करायचं आहे, तुम्हाला नगरसेवक करायचं आहे, तुम्हाला पंचायत समितीचा सभापती करायचं आहे, तुम्हाला जिल्हा परिषदेचा सदस्य करायचं आहे, तुम्हाला जिल्हा परिषदेचा सभापती करायचं आहे, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करायचा आहे. पण जर तुम्हाला मोठं करण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब अहोरात्र मेहनत करतायत तर स्वतः मोठं होण्यासाठी स्वतः दोन तास तरी काम केलं पाहिजे. आणि हे दोन तास काम करत असताना मगाशी कोणीतरी चांगलं सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली विकासाची जी कामं आहेत ही जरी आपण लोकांपर्यंत पोहोचवली महिला भगिनींना मला विनंती करायची आहे की तुमच्यासाठी घेतलेला देशातला ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा जरी महिला भगिनींपर्यंत पोहोचवला तर वन साइडेड सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याकडे यायला वेळ लागणार नाही. फक्त तुमची मानसिकता काय, तुम्ही किती ताकदीनं कामामध्ये उतरता, तुम्ही किती ताकदीनं फील्डवर काम करताय, तुम्ही किती ताकदीनं मैदानात उतरताय, याच्यावर आपलं सगळ्यांचं यश हे अवलंबून आहे. अनेक वेळा मी साक्षीदार आहे, प्रचंड गर्दीमध्ये एखादा पदाधिकारी जर पत्र घेऊन आला आणि ते जर सही करायला टेबल नसेल तर त्याची पाठच माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी टेबल केलेली आहे आणि त्याच्यावर त्यांनी सही केलेली आहे. मग मुख्यमंत्री असताना असा आशीर्वाद, असं सहकार्य जर एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला केलंय तर फक्त आपल्याकडनं संघटन वाढवण्याची ते अपेक्षा करतायत, संघटन वाढवण्यासाठी काम करावं ही आपली अपेक्षा करतायत आणि मग त्या अपेक्षेकडनं आपण दूर राहून चालणार नाही. कारण भविष्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम करत असताना एम एम आर डी असेल, एम एस आर डी C असेल, गृहनिर्माण योजना असेल, माझ्याकडनं उद्योग विभाग असेल, आता भरत शेठ येतात फलोद्यान विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, जेवढे विभाग आपल्याकडे आहेत त्या विभागातनं देखील लोकांच्या कल्याणाची कामं झाली पाहिजेत ही आपल्या नेत्याची भावना असते. दर मंगळवारी माननीय एकनाथ शिंदे साहेब मंत्र्यांसोबत बसतात. महाराष्ट्रासाठी पुढे आठ दिवस त्यांनी काय काम केलं पाहिजे हे आम्हाला मार्गदर्शन करतात. कदाचित आम्ही भाग्यवान आहोत, आठ दिवसातनं एकदा मार्गदर्शनाचं भाग्य आमच्या नशिबी होतं. पण तुमचं नशीब तर आमच्यापेक्षा जोरावर आहे, ते ठाण्याचेच आहे. आणि जसं आम्ही त्यांना घाबरतो तसं तुम्हाला पण घाबरतो, कारण तुम्ही पण ठाणेकर आहे. कारण सगळी पक्षाची सूत्र ठाण्यातनं झाल्यामुळं पाटील साहेब बरोबर ना, तुम्हाला देखील आम्हाला घाबरायला लागतं. पण आपला नेता किती श्रम करतोय, आपला नेता किती तास काम करतोय, आपल्या नेत्यानं पहलगाममध्ये जाऊन काय केलं, आपल्या नेत्यानं इरसालवाडीला जाऊन काय केलं, आपल्या नेत्यानं माझ्या चिपळूणमध्ये येऊन काय केलं, महाडच्या सावित्री नदीवर जाऊन काय केलं, कोल्हापूरच्या पुलामध्ये काय पुरामध्ये काय केलं, सांगलीच्या पुरामध्ये काय केलं. आणि एवढंच नाही, विदर्भामध्ये जेव्हा अडचण निर्माण झाली तर आपला नेता विदर्भामध्ये देखील मदत करायला गेला. हे एवढं मोठं नेतृत्व आपल्याला जर मिळालेलं आहे तर त्याचं मार्केटिंग करण्याची जबाबदारी आपली आहे. शिवसेनेचं धनुष्यबाण मगाशी कोणीतरी सांगितलं, डायरेक्ट काँग्रेसच्याच मांडीवर नेऊन ठेवला होता काही लोकांनी, आणि तो आम्ही खेचून आणला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. म्हणून तीन वर्षापूर्वी जी काही पोटदुखी लागलेली आहे ती अजून बंद होत नाही. आणि म्हणून साहेब सांगतात बघा, या पोटदुखीवर आपला दवाखाना त्यांनी काढलेला आहे. ज्यांना ज्यांना पोटदुखी आमची आहे त्यांच्यावर मोफत उपचार करण्याची पद्धती प्रत्येक मोहल्ल्यामध्ये आणि वाडीवर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलेली आहे. आणि या भागामध्ये अजून मोफत जर पोटदुखीवर इलाज पाहिजे तर निलेश सांबरेंचा देखील दवाखाना इकडं ऑलरेडी उघडलेला आहे.
कदाचित आपल्या दवाखान्यामध्ये इंजेक्शन छोटं असेल, त्यांच्याकडे मोठं इंजेक्शन आहे, ते त्यांना चांगलं देतील, कायमची पोटदुखी निघून जाईल. पण हा आकस आहे. आकाशाभोवती फक्त आपल्या बरोबरचा एक सहकारी राज्याचा मुख्यमंत्री झाला हे काही लोकांना दुःख आहे. आपल्या बरोबरचा सहकारी राज्याचा नेता झाला हे काही लोकांना दुःख आहे. आणि म्हणून हे दुःख त्यांना असताना आपण तर सगळे सुखी आहोत. शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला मिळालंय, सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. मी काही काळ रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. ज्या इरसालवाडीचा मी उल्लेख केला त्या इरसालवाडीचा एक किस्सा मी आपल्याला सांगतो. इरसालवाडी पाच किलोमीटरवर आहे. जमिनीपासून कडा पाच किलोमीटर चालत जावा लागतो तर ती इरसालवाडी सापडते. जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळं दुर्घटना घडल्यानंतर मी अर्धा तासात तिथे पोहोचलो होतो. साडे अकरा वाजल्यापासून पहाटे पावणे पाच वाजेपर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा फोन माझ्यासोबत चालू होता. पावणे पाच वाजता हा किस्सा सगळ्या कार्यकर्त्यांनी ऐकण्यासारखा आहे. पावणे पाच वाजता मला साहेबांनी सांगितलं, आपण काय आपण अजून काय मदत करू शकतो. मी साहेबांना सांगितलं की तुम्ही दोन तास आता शांत झोपा, मी तुम्हाला पुन्हा एकदा सात साडेसात वाजता फोन करतो आणि इथल्या परिस्थितीबद्दल सगळी माहिती देतो. साहेबांनी फोन ठेवला आणि साडेसहा वाजता मला पोलीस कमिशनरचा फोन आला नवी मुंबईच्या की साहेब इरसालवाडीला पोहोचतायत. पावणे पाच वाजता मी फोन ठेवला होता झोपा म्हणून सांगायला, आणि साडेसहा वाजता मला फोन आला की माननीय एकनाथ शिंदे साहेब इरसालवाडीला पोहोचतात. मला असं वाटतं की पावणे सात सात वाजता साहेब इरसालवाडीला पोहोचले. तो माणूस खुर्चीवर देखील बसला नाही. साडेचार तास जी लोक इरसालवाडीमध्ये अडकलेली आहेत, जी लोक त्यांना मदत करतायत, त्यांना मदत करण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आणि अचानक साडे अकरा वाजता त्यांनी मला सांगितलं की मला आता मुंबईला जायचं. अचानक तसं एकदम काहीतरी संचारतं अंगामध्ये, तसं अचानक मला शिंदे साहेबांनी सांगितलं की मला मुंबईला निघून जायचं. मला देखील आश्चर्य वाटलं. साहेब तिथून निघून गेले आणि बरोबर दहाव्या मिनिटाला साहेबांचा मला परत फोन आला की बॉडीगार्ड सोडून, पोलीस सोडून, सगळे कार्यकर्ते सोडून तू मला खालापूर पोलीस स्टेशनला एकटा भेटायला ये. मी एकटा खालापूर पोलीस स्टेशनला भेटायला गेलो. साहेबांनी मला सांगितलं की मला इरसालवाडीचा कडा चढून जायचा आहे. मी साहेबांना विरोध केला, साहेब आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, आपण तेरा कोटी जनतेचं नेतृत्व करता, आपल्याला देखील काही आरोग्याचे त्रास आहेत आणि असं असताना आपण पाच किलोमीटरचा कडा चढणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अडचणीचं होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तो कडा चढू नका. मला त्यांनी सांगितलं ह्या सगळ्या लोकांना घेऊन एका ठिकाणी तू चहाला जा, मी जात नाही. आणि ते खालापूर पोलीस स्टेशनला बसले.
पुढच्या पंधरा मिनिटांमध्ये साहेबांनी स्वतःची गाडी बदलली, ते पोलिसांच्या गाडीमध्ये बसले, बरोबर फक्त दोन पोलीस घेतले आणि इरसालवाडीचा कडा चढायला निघाले. जाताना वाटेत साहेबांना त्रास झाला, ते इरसालवाडीला गेले, तिथे अर्धा तास थांबले, परत चालत खाली आले. खाली आल्यानंतर त्यांच्या गाडीत बसून मी सांगितलं, साहेब हा प्रयत्न मी रात्री केला होता पण पाचशे मीटरच्या वर मी काय जाऊ शकलो नाही. मग साहेबांनी मला गाडी एका बाजूला थांबवून सांगितलं की ते इरसालवाडीला का गेले होते. साडे अकरा वाजता इरसालवाडीवरनं म्हणजे पाच किलोमीटरच्या अंतरावरनं साहेबांना एक फोन आला प्रांताचा, आणि त्या प्रांतानं साहेबांना असं सांगितलं, साहेब घटना अशी विपरीत घडलेली आहे की दोन लहान मुलं ही आपल्या आई वडिलांसकट गाडली गेली, त्याच्यामुळे त्या दोन मुलांचं काय करायचं, त्यांचा अंत्यविधी कसा करायचा हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे, त्याच्यावर उपाय सांगा. साहेबांनी काय केलं असेल? साहेब वडील म्हणून स्वतः गेले इरसालवाडीला आणि त्यांच्यावर शेवटचा विधी करून परत खाली आले. एवढा संवेदनशील आपला नेता आहे, एवढा भावनाप्रधान आपला नेता आहे, आणि तो जसं लोकांना जपतो तसं त्या एकनाथ शिंदेना जपण्याची जबाबदारी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. परवा काश्मीरला साहेब गेले होते, काही लोक रेस्ट हाऊसच्या बाहेर पडली नव्हती, मी जबाबदारीनं सांगतो. ते फायरिंग झाल्यानंतर किंवा ती घटना घडल्यानंतर काही लोक रेस्ट हाऊसच्या बाहेर पडले नव्हते, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेब फील्डवर जाऊन काम करत होते आणि परवाच गेले नाही तर पुन्हा एकदा तिथला व्यवसाय चांगला चालू झालाय की नाही बघायला दोन दिवसापूर्वी कारगिलला जाऊन आले. त्याच्यामुळं अशा पद्धतीचं काम करणारं देशातलं ग्रामीण भागातलं आणि सर्वसामान्यांचं नेतृत्व कोण आहे तर ते एकनाथ शिंदे आहेत, हे देखील आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून निवडणूक फार सोपी आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दलचं काम आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली राजकारणातली किमया ही जरी लोकांना सांगितली तरी आपण निवडणुका जिंकू शकतो, पण आपण ते पोचवणार आहोत की नाही ही ठरवणारी आपली निवडणूक आहे. विधानसभेला काय झालं? साहेबांवर आरोप झाले, आमच्या सगळ्यांवर आरोप झाले, आम्ही आता पडणार आहे असं जगजाहीर काही लोकांनी केलं, पण आपल्यावर जे टीका करत होते त्यांनी शंभर जागा लढवल्या आणि त्यांच्या वीस जागा निवडून आल्या. म्हणजे रिझल्ट किती लागला? वीस टक्के, पस्तीस टक्के पण नाही. आपण ऐंशी जागा लढवल्या आणि एकसष्ट जागा आपण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिंकल्या, म्हणजे रिझल्ट किती लागला? अठ्ठ्याहत्तर टक्के. माननीय भरत शेठ गोगावले यांचं आगमन इथं झालेलं आहे.
आजच्या या मार्गदर्शन शिबिर आणि सोहळ्याकरता आक्रमक आणि कडवट शिवसैनिक म्हणून ज्यांची ओळख, जसा शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचा भगवा हा विरोधकांच्या उरात धडकी भरवतोय, मागच्या काही काळापासून शिवसैनिक असलेल्या भरत शेठ भरत शेठ साहेबांचा रुमाल देखील हा विरोधकांच्या मनामध्ये धडकी भरवतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात महाराष्ट्र राज्याचे फलोत्पादन आणि रोजगार हमीचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं या कार्यक्रमाच्या वतीनं, सोहळ्याच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं आणि या संपूर्ण लोकसभा क्षेत्राच्या वतीनं शिवसेनेचे उपनेते निलेशजी सांबरे साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय देवानंदजी खळे साहेब आणि संपर्क प्रमुख मदनजी नाईक साहेब यांच्या वतीनं हा विशेष सन्मान आणि त्यांचा सत्कार आपण इथे करत आहोत. मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं आणि माननीय आमदार सामंत साहेबांना विनंती करतो की आपण संबोधित करावं.
भरत शेठ गोगावलेंचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भरत शेठ गेले तीन महिने कशा पद्धतीनं तलवारबाजी करतात हे देखील तुम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्यावर आलेली प्रत्येक अडचण, आमच्यावर आलेलं प्रत्येक संकट हे आम्ही आमच्या परीनं बाजूला करण्याचा प्रयत्न करतोय. उद्या भरत शेठ रत्नागिरीमध्ये आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गाचा देखील आम्ही कार्यक्रम करणार आहोत. मगाशी जे मी सांगितलं की कार्यकर्त्यांची देखील जबाबदारी आहे आणि कार्यकर्त्यांची ही देखील जबाबदारी आहे की मंत्री काम करतात की नाही हे साहेबांना सांगितलं पाहिजे. मंत्र्याकडे गेल्यानंतर रुपेशजी काम होतं की नाही याचं प्रगती पुस्तक तपासण्याचा अधिकार देखील आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनाच आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची कामं मंत्री करतायत की नाही हे देखील तुम्ही साहेबांना सांगण्याचा अधिकार हा तुमचा सगळ्यांचा आहे. मग जर आपण कुटुंब म्हणून काम करतोय, पक्ष तर आपला आहेच, वंदनीय बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा आपला पक्ष आहे. काही लोकांनी बाळासाहेबांचा विचार आचार सगळंच सोडून दिलं, पण तो विचार घेऊन आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदे साहेब वाटचाल करतायत. आणि यासाठी मला असं वाटतं की येणाऱ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातल्या ज्या निवडणुका आहेत त्या आपण ताकदीनं लढवल्या पाहिजे. मी असेल, भरत शेठ असतील, आम्ही twenty four by seven available असतो. तुम्ही कधी आम्हाला काम सांगा. आणि मी आणि भरत शेठ तरी आमच्यामध्ये समानता ही आहे, आम्ही ते प्रोटोकॉल प्रोटोकॉल राजशिष्टाचार काय मानत नाही. आमच्याबरोबर कधी कधी ड्रायव्हर नसला तरी आम्ही गाडी चालवतो, आमच्याबरोबर गाडी नसली तर आम्ही आजही एस टीत जातो आणि आम्हाला एस टीतनं उतरवलं तर आम्ही मोटरसायकलवरनं पण जातो. त्याच्यामुळं हा खरा शिवसैनिक आहे. आणि म्हणूनच माझ्यासारखा कार्यकर्ता पाच वेळा निवडून येतो, भरत शेठसारखा कार्यकर्ता पाच पाच वेळा निवडून येतो. अनंत संकट आमच्यावर देखील असतात. आम्ही देखील प्रामाणिकपणाने शिवसेना वाढवत असताना आमच्या समोरून देखील काही मांजरं जातात. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना आपण संयम ठेवला पाहिजे आणि संयम ठेवून एकनाथ शिंदे साहेबांचे विचार जर आपण लोकांपर्यंत पोहोचू शकलो तर या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील साहेबांना अपेक्षित असलेलं संघटन हे आहे त्याच्यापेक्षा वाढू शकतो. आता एकच महत्त्वाची गोष्ट, त्याच्याबद्दल काय मी कोणाकडनं आकडे बिकडे घेणार नाही, पण माझी आपल्याला अजून एक विनंती आहे. परत ज्यावेळी मी पंधरा दिवसांनी येऊ त्यावेळी भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये सभासद नोंदणी किती झाली याचा आढावा आम्ही घेणार आहोत. कारण आपले पदाधिकारी असतात, शाखा प्रमुख असतात, गटप्रमुख असतात, तालुका प्रमुख असतात, जिल्हा प्रमुख असतात, आमच्यासारखे उपनेते असतात आणि प्रकाश पाटील साहेबांसारखे नेते देखील असतात. पण आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की आमच्या आमच्या भागामध्ये सभासद नोंदणी करून घेतली पाहिजे. आता एखाद्या कार्यकर्त्यानं जर मला हात वर करून विचारलं की तू हा शाणपणा आम्हाला सांगतोयस, तुझ्या मतदारसंघामध्ये नोंदणी किती आहे, तर मी ठामपणानं बूथ निहाय नोंदणी तुम्हाला सांगू शकतो. माझ्या मतदारसंघामध्ये बूथ निहाय आणि जिल्हा परिषद गट निहाय नोंदणी किती झाली हे मी तुम्हाला सांगू शकतो. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे, त्यांच्याबद्दल अभिमान आहे आणि म्हणून मी तुम्हाला एक आकडा फक्त सांगतो की माझ्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये किमान आठ हजार सभासद करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आठ हजार सभासद जर म्हटले, मी यांच्या कॉम्पिटिशनला कोणाच्या टिकणार नाही, पण सध्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातनं ऐंशी हजार सभासद करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. त्याच्यामुळे मलाही तुम्हाला विनंती करण्याचा अधिकार आहे की साहेबांवर जर प्रेम असेल, साहेबांना जर आपण फसवत नसू तर प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक जिल्हा परिषदेच्या गटामध्ये, प्रत्येक पंचायत समितीच्या गणामध्ये प्रत्येकानं सभासद नोंदणी करणं गरजेचं आहे. बरंचसं मी एक पॅटर्न वापरला माझ्या जिल्ह्यामध्ये गेले तीन महिने रुपेशजी, जनतेची कामं तर मी करतोच, भरत शेठ पण करतात. आम्ही निवडून आल्यानंतर पक्षाचे नाही जनतेचे आहोत हे देखील मला माहिती आहे. पण जर तालुका प्रमुख काम घेऊन माझ्याकडे आला तर माझा पहिला प्रश्न की त्याच्याबरोबर नोंदणी किती झाली तो कागद दे. त्याच्यामुळे परिस्थिती अशी झाली की गेले दोन महिने माझ्याकडे पदाधिकारी यायचेच बंद झाले आणि आता ऐंशी हजार नोंदणी झाल्यानंतर आता अभिमानानं कागद घेऊन येतात की साहेब माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये आठ हजाराची नोंदणी झाली, मला ऐंशी लाखाचा निधी द्या, मला एक कोटीचा निधी द्या, मला दोन कोटीचा निधी द्या. प्रकाशजी, असं जर आपण काम केलं तर मला असं वाटतं की कार्यकर्ते देखील शिस्तीत सभासद नोंदणी करतील आणि जे कार्यकर्ते सभासद नोंदणी करतील त्यांच्याबरोबर निधी पोहोचू शकेल. अशा पद्धतीची रचना भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांना जिल्हा प्रमुखांच्या मार्फत निर्माण करणं गरजेचं आहे. कारण शेवटी आपण साहेबांना फसवू शकतो पण आपण स्वतःला फसवू शकत नाही. आणि म्हणून मी महाराष्ट्रामध्ये फिरतो, बरेच शेठ महाराष्ट्रामध्ये फिरतात, आम्ही बंधन घालून घेतलेलं आहे की जोपर्यंत आमच्या मतदारसंघाची नोंदणी साठ हजारपेक्षा जास्त जात नाही तोपर्यंत आम्ही महाराष्ट्राला मार्गदर्शन करायला जायचं नाही, असा आम्ही निर्णय करून घेतला होता. आणि आम्ही दोघंही त्याच्यामध्ये बसतो. आमच्या दोघांची नोंदणी आता पंच्याहत्तर हजारच्या पुढे गेलेली आहे. आणि म्हणून सभासद नोंदणी देखील करणं हे गरजेचं आहे. कदाचित साहेब असा पण निर्णय घेऊ शकतील की ज्यांना सगळ्यात जास्त सभासद नोंदणी जास्त केली त्याला पंचायत समितीचं तिकीट, मग काय होईल? म्हणजे बाशिंग बांधून बांधलेले सगळे आहेत ते त्यावेळी सभासद नोंदणी करायला जातील, पण त्यावेळी आचारसंहिता लागलेली असेल एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून काही गोष्टी मी आणि भरत शेठ जे तुम्हाला सांगतो हे अंडरलाईन करून ठेवा. अशी जर वेळ आली नगरपालिकेला ज्या उमेदवाराला तिकीट द्यायचं आहे त्यानं किती सभासद नोंदणी केली हे जर साहेबांनी विचारलं आणि तिकीट द्यायची तशी वेळ आली तर आपण कुठच्या क्रायटेरियामध्ये बसतो, आपण कुठच्या निकषामध्ये बसतो हे पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपण ठरवावं. आणि आज आमच्या दोघांसमोर आपण एक संकल्प करावा की पुढच्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त नोंदणी ही भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये झालेली असेल आणि त्याच्यासाठी आजपासून आपण कामाला लागावं एवढीच आपल्याला कळकळीची विनंती करतो. भरत शेठ आता आल्यामुळं मी जायला मोकळा झालेलो आहे, कारण मला रत्नागिरीला पोचायचं आहे. आणि रत्नागिरीला का पोचायचं आहे तर उद्या भरत शेठचं मला जोरदार स्वागत रत्नागिरीमध्ये करायचं आहे. त्याच्यामुळं आज मला इथं आपण बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि जाता जाता एकच गोष्ट सांगतो की आज उदय सामंत उद्योगमंत्री आलाय म्हणून सगळ्यांना चांगलं वाटतंय, पण ज्यावेळी तुमच्या मागं सभासद नोंदणीसाठी लागेल त्यावेळी मात्र सगळ्यांनी जाऊन साहेबांकडे तक्रार करू नका की ह्याला पहिला बदला, हा जास्त सभासद नोंदणी करून मागतो, हा आमच्याकडे नको, भरत शेठ आपल्याकडे नको, अशी काय तक्रार करू नका. आम्ही पण सर्वसामान्यातनंच शेतकरी कुटुंबातनंच इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याच्यामुळे तुमच्या अडचणी, तुमच्या व्यथा या मला सगळ्यांना माहिती आहेत, परंतु पंधरा दिवसाचं टार्गेट आपण करूया आणि साहेबांना दाखवून देऊया की या ठाणे जिल्ह्यामध्ये, या परिसरामध्ये, या एम एम आर रिजनमध्ये सगळ्यात जास्त नोंदणी ही भिवंडी लोकसभा मतदारसंघाची आहे. आणि हे बघण्याचं आणि ऐकण्याचं भाग्य पंधरा दिवसानंतर मला, भरत शेठना आणि आमच्या मार्फत साहेबांना मिळू दे एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद.